आजच्या गोष्टीचं नाव पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक. पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक. अगस्त्य, गोष्टीचं नाव काय आहे? करेक्ट, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक होती म्हातारी, हाडकुळी आणि काटकुळी, फार बारीक झाली होती. ती मनाशीच आपल्याशीच बोलू लागली, लेकीकडे जावं, 4 दिवस राहावं, तूप पोळी खावी, लठ्ठ गुठ्ठ होऊन परत घरी यावं. मग म्हातारी शेजाऱ्यांना सांगू लागली, लेकीकडे जाते, तूप पोळी खाते, लठ्ठगुठ्ठ होते, 4 दिवसांनी परत येते. म्हातारी निघाली लेकीकडे. काठी टेकीत धापा टाकीत निघाली म्हातारी लेकीकडे, निघाली म्हातारी लेकीकडे. जाता जाता वाटेत एक जंगल आलं. जंगल म्हणजे काय अगस्त्य? फॉरेस्ट. काय? राईट, फॉरेस्ट, जंगल. त्या जंगलात एक माणूस नव्हता. म्हातारी कावरी बावरी झाली आणि म्हणून भराभरा चालू लागली. तिच्या वाटेत एकदम एक कोल्हा आला. कोल्हा म्हातारीकडे येत म्हणाला, म्हातारे म्हातारे, आता खाणार मी तुला. म्हातारी घाबरली घाबरली, पण तशी ती हुशार होती. ती गयावया करत म्हणाली, अरे कोल्होबा कोल्होबा, अरे मला खाऊ नकोस रे, अरे मला खाऊ नको, तुला काय मिळणार मला खाऊन, माझी नुसती हाडं आणि काडं. कोल्होबा, मी लेकीकडे जाते, तूप पोळी खाते, लठ्ठगुठ्ठ होते, 4 दिवसांनी परत येते, मग तू खा मला, मी येतेच बघ. कोल्हा म्हणाला, बर जा, पण परत आल्यावर मी तुला खाणार. काय समजलं का? परत आल्यावर मी तुला खाणार, जा आता. म्हातारी जास्तच भराभरा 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 चालू लागली. पण काय, पण काय, कुठून आला कोणास ठाऊक. तिच्या समोर एक लांडगा गुर्र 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 करत उभा होता.
कोण होता उभा अगस्त्य? लांडगा. म्हणजे कोण? वुल्फ. कोण? राईट, वुल्फ. लांडगा म्हणाला, कुठं चालली जंगलातून म्हातारे? हा, तुला मी खाणार. असं म्हणत लांडग्याने एक लांब उडी घेतली आणि तो म्हातारीपाशी आला. म्हातारी थरथर थरथर कापायला लागली, पण लगेच स्वतःला सावरत ती म्हणाली, लांडगे दादा, लांडगे दादा, खाऊ नका हो मला, खाऊ नका. अहो मी किती हाडकुळी काटकुळी, नुसती हाडं आणि काडं, ती का खाणार तुम्ही? थांबा, मी लेकीकडे जाते, तूप पोळी खाते, लठ्ठगुठ्ठ होते, 4 दिवसांनी परत येते, मग खा तुम्ही मला. लांडगा डोकं खाजवत म्हणाला, बर जा, पण परत आलीस की मी तुला खाणार हा सांगून ठेवतो. काय, जा आता. म्हातारी हुश म्हणाली आणि पुढे निघाली. आता कोण भेटतंय वाटेत कुणास ठाऊक, असं आपल्याशीच बोलत चालली होती. आणि खरंच की आला की समोर एक. कोण आला? चट्टेरी पट्टेरी ढाण्या वाघ. वाघ म्हणजे काय अगस्त्य? टायगर. कोण आला समोर म्हातारीच्या? Yes, you said it right, tiger. वाघानं मोठी डरकाळी फोडली. म्हातारीला घाम फुटला. वाघ पुढे येत म्हणाला, काय ग म्हातारी, खाऊ का तुला? म्हातारी म्हणाली, वा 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 घ वाघोबा, खा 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 मला खाऊ नको रे, खाऊ नको. मी हाडकुळी काटकुळी, हाड आणि काड, तू काय माझी हाडं आणि काडं चघळत बसणार का रे? लेकीकडे जाते, तूप पोळी खाते, लठ्ठगुट्ट होते, 4 दिवसांनी परत येते, मग तू मला खा. वाघ म्हणाला. वाघ काय म्हणाला? वाघ वा हाडकुळी काटकोळी म्हातारी, मी काय येडा आहे? तुला सोडून दिल्यावर तू इकडं कशाला येशील परत? म्हातारी म्हणाली, नाही रे बाबा वाघोबा, अहो मला दुसरा रस्ताच नाही परत यायला, जाऊ दे मला. वाघानं विचार केला, म्हणाला, जा आता, पण परत आलीस की मी खाणार तुला, याद राख. वाघाने डरकाळी फोडली आणि गेला निघून. म्हातारी तर आता पळायलाच लागली, पळायलाच लागली. लगेच तुला एक मोठी डरकाळी ऐकू आली पुन्हा.
म्हातारीच्या छातीत धस्स झालं. झाडीतून सिंह आला. त्यानंही म्हातारीला तुला मी खाणार असे म्हणून एक डरकाळी फोडली. आता मात्र म्हातारी दचकली आणि मटकन खालीच बसली. पण थोड्या वेळाने ती हात जोडत सिंहाला म्हणाली, जंगलच्या राजा, मला खाऊ नकोस रे राजा. लेकीकडे जाते, तूप पोळी खाते, लठ्ठ गुठ्ठ होते, मग मला तू खा. सिंह राजा होता. राजासारखेच दयाळू होऊन तो म्हातारीला म्हणाला, जा आजीबाई जा. म्हातारी लेकीकडे आली. 4 दिवस राहिली. तूप पोळ्या भरपूर खाल्ल्या, लठ्ठ गुठ्ठ झाली. आता परत जाण्याची वेळ आली. म्हातारी घाबरली, काळजीत पडली. लेकीनं विचारलं, आई काय झालं? तू अशी घाबरलीस का? अशी काळजीत का दिसतेस? म्हातारीनं येताना जंगलात काय काय झालं ते सगळं सांगितलं. ते ऐकल्यावर लेक म्हणाली, अगं मग जाऊ नकोस तू घरी, इथंच राहा माझ्याकडं. म्हातारी म्हणाली, नको ग बाळ, नको ग बाळे, मला जाऊ दे आता. तिकडेही पुष्कळ कामं आहेत माझी राहिलेली, ती कामं करते आणि मग येते. लेक म्हणाली, बर आई घाबरू नको, मी तुला एक भोपळा देते, त्यात बसून तू जा. भोपळ्याला तू नुसतं पळ रे भोपळ्या टुणक टुणक म्हटलंस की तो पळू लागेल, पण थांबू नकोस म्हणायचं. पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक म्हणतच राहा. म्हातारीनं लेकीचा निरोप घेतला. ती भोपळ्यात बसली आणि म्हणाली, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, पळ रे भोपळ्या, असं टुणूक टुणूक म्हणत ती भरभर म्हणायला लागली आणि भोपळा जोरात पळायला लागला. भोपळा पळतो हे पाहिल्यावर कोल्ह्याला नवल वाटलं. तो भोपळ्याबरोबर पळायला लागला. पुढे लांडग्यानेही भोपळा पळतोय आणि कोल्हाही त्याच्या पाठीमागून जोरात धावतोय पाहिल्यावर लांडगाही पळू लागला. वाघानेही ते पाहिलं. लांडगा पळतोय, कोल्हा पळतोय, भोपळा पळतोय. ते पाहिल्यावर वाघही लांडग्याबरोबर कोल्ह्याबरोबर पळू लागला. ते पाहिल्यावर आता म्हातारी जास्तच घाबरली. ती मोठमोठ्याने पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक, पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक असं म्हणायला लागली. आणि पुढं सिंहानेही भोपळा पळतोय, त्याच्या मागे वाघ, लांडगा, कोल्हा पळतोय पाहिल्यावर एक मोठी डरकाळी फोडली.
म्हातारी भेदरून गप्पच झाली. भोपळा थांबला. सिंहाने मोठ्या आवाजात दरडावून हुकूम दिला, कोण आहे भोपळ्यात, बाहेर या, नाहीतर भोपळा फोडून टाकीन. ते ऐकल्यावर म्हातारी थर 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 कापत म्हातारी बाहेर आली. म्हातारीला पाहिल्यावर कोल्हा म्हणाला, काय म्हातारे, पळून चालली होतीस काय? आता खातोच बघ तुला. लांडगा म्हणाला, ए कोल्ह्या, बाजूला हट, मी खाणार म्हातारीला. ते ऐकल्यावर वाघाने डरकाळी फोडली आणि म्हणाला, काय बडबडताय रे, म्हातारीला मीच खाणार. सिंह काही न बोलता पुढे आला आणि त्यांनी फक्त एकच मोठी डरकाळी दिली. ती ऐकल्याबरोबर वाघ, लांडगा, कोल्हा, चिडी चुप्प गप्प झाले. म्हातारीच्या जीवात जीव आला. ती सिंहाला म्हणाली, वनराज, अहो तुम्ही सगळेच मला खाणार मला खाणार म्हणता, खा मला, खा मला, पण माझं डोकं कोण खाणार ते ठरवा की. म्हातारीचं बोलणं ऐकल्यावर कोल्हा, लांडगा, वाघ आणि सिंह एकमेका जोर जोरात भांडू लागले. मी खाणार म्हातारीला, मी खाणार डोकं तिचं, तिचं डोकं मीच खाणार, तिचं डोकं मीच खाणार, असं डरकाळ्या फोडत गुरगुरत सगळे एकमेकाशी भांडू लागले. ते पाहिल्यावर म्हातारी हळूच भोपळ्यात जाऊन बसली आणि भोपळ्याला म्हणाली, पळ रे भोपळ्या टुणक टुणक, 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 पळ रे भोपळ्या टुणक टुणक. आणि तिकडे ते सगळे भांडतच होते, वाघ, सिंह, लांडगा, कोल्हा. आणि इकडं भोपळ्याने म्हातारीला टुणूक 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 पळत पळत पळ रे भोपळ्या टुणूक टुणूक करत घरी आणून सोडलं.